City News, वसा जनसेवेचा.
गत 6 वर्षातील जिल्हा शिक्षक पुरस्कारासाठी निवड झालेल्या शिक्षकांना पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम बुधवारी 15 ऑक्टोबर रोजी येथील गर्दे वाचनालय सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. केंद्रीय राज्यमंत्री तथा बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव तसेच केंद्रीय राज्यमंत्री व रावेर मतदारसंघाच्या खासदार रक्षाताई खडसे यांच्या हस्ते व बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद जाधव यांच्या अध्यक्षतेखाली या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. 2019 ते 2025 पर्यंत जिल्हा परिषदेच्या वतीने देण्यात येणाऱ्या जिल्हा शिक्षक पुरस्कारासाठी निवड प्रक्रियेद्वारे निवड झालेल्या 71 शिक्षकांना या कार्यक्रमात शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्ह्याचे सहपालकमंत्री संजय सावकारे, कामगार मंत्री आकाश फुंडकर, विधान परिषद आमदार संजय खंडेलवाल, किरण सरनाईक व धीरज लिंगाडे तसेच विधानसभा आमदार चैनसुख संचेती, संजय कुटे, श्वेता महाले, संजय गायकवाड, मनोज कायंदे, सिद्धार्थ खरात, विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंघल, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.